कोकणातील सर्वात मोठा मोफत नोकरी मेळावा. 150 पेक्षा जास्त कंपन्या, 10,000 पेक्षा जास्त रिक्त नोकरी जागा. दिनांक शुक्रवार 12 जानेवारी 2024. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ जिमखाना मैदान, सावंतवाडी. सिंधुरत्न जॉब फेअरसाठी सिंधुदुर्ग, रत्नागिरीतून 6,000हून अधिक युवकांनी रजिस्ट्रेशन केलंय. कोकणातील सर्वात मोठा रोजगार मेळावा सावंतवाडीत होतोय. या मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे.
नमस्कार, मी भरत केसरकर, कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत आहे. उद्या 12 तारीखला सिंधुदुर्ग सिंधुरत्न 2024 जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलं आहे. याच जिमखाना मैदानावर होत आहे आणि यासाठी हा जिमखाना मैदान सज्ज झालेला पाहायला मिळतोय. भारतीय जनता पार्टी, भारतीय युवा मोर्चा आणि विशाल परब यांच्या विशेष प्रयत्नातून तब्बल 20 ते 25 हजार युवक युवतींना हा रोजगार देण्याचा प्रयत्न हा केला जातोय. जिमखाना मैदान पूर्णपणे सज्ज आहे. तब्बल 10,000 ते 12,000पेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे आणि जय्यत तयारी जी आहे आपण बघतोय की मंडपाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. उद्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या जॉब फेअरचं उद्घाटन होणार आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यासह भारतीय जनता पार्टीचे महनीय व्यक्ती असणार आहे. आपल्यासोबत जॉब फेअर आयोजक जे आयोजन आहे विशाल परब यांच्या वतीने करण्यात आलं आहे. ही जॉब फेअरची सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने असेल, काय सांगाल, कसं आयोजन केलं आहे आणि किती लोकांना रोजगार मिळणार आहे?
सर, ॲक्च्युली हा जो उपक्रम आहे आमच्यासाठी खूप मोठा आहे आणि डेफिनेटली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विशाल परब यांच्या थ्रू हा जॉब फेअर होतो आणि आम्ही जो सर्वे केला गेल्या 15 दिवसामध्ये तर मुलांचा मुलींचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि डेफिनेटली उद्या जो काही क्राऊड येणार आहे, पालकमंत्री असणारे राणेसाहेब असणारे, निलेशजी राणेसाहेब असणारे, यांच्या माध्यमातून आम्ही जे काही युवक आणि युवती येणार आहे त्यांच्यासाठी आम्ही इंटरव्ह्यू सेशन सुरू केले आणि त्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की ज्या मुलांचं सिलेक्शन होणार आहे त्या मुलांना आम्ही तात्काळ नियुक्तीपत्र देणार, हा सगळ्यात मोठा उपक्रम आम्ही उद्या करणार आहे. आणि दुसरी गोष्ट आपण बघताच आहे की बऱ्यापैकी 90% काम पूर्ण झालं आहे आणि आम्हाला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधला पण काही बऱ्याच मुलांचा सहभाग लाभला, त्यांचं सहकार्य लागलं. रजिस्ट्रेशन 10,000च्या वरती आपलं गेलेलं आहे. हा आमच्यासाठी एक चांगला आणि खूप मोठा उपक्रम असेल डेफिनेटली.
हा जो उपक्रम आहे यामध्ये आता नोंदणी किती झालेली आहे?
आत्तापर्यंत साधारणपणे 10,220 विद्यार्थ्यांची आपल्याकडे नोंदणी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे मला सांगायला खूप आनंद वाटत आहे की आजपर्यंत कोकणामध्ये जितके पण जॉब फेअर झाले, त्या जॉब फेअरमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही कंपन्यांनी केलेली आहे. कंपन्यांनी जवळजवळ 168 कंपन्यांनी आपल्याकडे नोंदणी केलेली आहे. त्याच्यामुळं विद्यार्थी आणि कंपनी यांची कुठेतरी सांगड घालणार आहोत आणि ज्या विद्यार्थ्यांना निवड होईल त्या विद्यार्थ्यांना आपण नोकरी देणारच आहोत, पण ज्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळणार नाही अशा विद्यार्थ्यांना आपण एक विशाल परब साहेबांच्या माध्यमातून आपण जॉब कार्ड देणार आहोत. तर उद्या जो काही क्राऊड येणार आहे प्रचंड प्रमाणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जो जॉब फेअर होणार आहे त्या जॉब फेअरची गर्दी उद्या सर रेकॉर्ड ब्रेक गर्दी असणार आहे.
साधारण किती कंपन्या ज्या आहेत या कंपन्या इथे येत आहेत आणि कोणकोणत्या कंपन्या आहेत?
150+ कंपन्या इथे पार्टिसिपेट केल्या आणि विशेष म्हणजे कंपन्यांनी स्वतः उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे की आम्हाला या जॉब फेअरला यायचं आहे. आम्ही जास्त करून गोवा हा फोकस केला. गोव्याच्या बऱ्यापैकी गोवा असेल, नवी मुंबई असेल, कारण कोकणातला बराचसा यंग क्राऊड गोवा आणि मुंबईकडे जाण्याचा त्यांचा ओघ असतो. तर आम्ही गोवा आणि नवी मुंबईच्या भरपूर कंपन्या, 150+ कंपन्या सर उद्या पार्टिसिपेट करणार आहेत. पुण्याच्या काही मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, साताऱ्याच्या, कोल्हापूरच्या आहे, म्हणजे ह्या पंचक्रोशीत आजूबाजूच्या सगळ्या भागातील कंपन्या इथे येणार आहे. आणि मला एक सांगायचं, जे उद्या युवक युवती येणार आहे त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्हाला एका कंपनीत नाही तर 1 ते 2, 2 ते 3 कंपन्यांमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू पण तुम्हाला फेस करणार आहोत. डेफिनेटली तुमचा एक कॉन्फिडन्स लेवल त्याने वाढणार आहे. आणि दीपक सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्या मुलांसाठी आपण जॉब कार्ड ही कॉम्प्लिमेंटरी आपण विशाल परब साहेबांच्या माध्यमातून दिली. म्हणजे तो पुढील 6 महिन्यासाठी त्या कंपनीच्या SMS through त्याच्या मोबाईल आपण SMS पाठवणार आणि त्या SMSच्या थ्रू तो त्या कंपनीला अटॅच होणार, तो HRला अटॅच होणार, जेणेकरून त्याचं कुठंतरी स्किल कमी पडत असल्यामुळे तो पुढील 6 महिन्यामध्ये त्या कंपनीमध्ये प्लेस होईल. तर अशा प्रकारे आमचा हा उपक्रम आहे.
दीपक सर, कोणत्या कंपन्या ज्या कंपन्यांची उत्सुकता आहे, कोणत्या कंपन्या आहेत?
याच्यामध्ये टाटा मोटरसारख्या कंपन्या आहेत, महिंद्रासारख्या कंपन्या आहेत, स्टेनली ब्रेकसारख्या कंपन्या आहेत, बँकिंगमध्ये ॲक्सिस बँक असेल, SBI असेल, त्याच्यानंतर ज्या आपल्या काही स्मॉल फायनान्स, मायक्रो फायनान्सच्या बँकिंग असतात त्याच्यामध्ये BVG ही नामवंत कंपनी आहे.
BBG आहे.
आणि विशेष म्हणजे दिव्यांगांना आपण या जॉब फेअरमध्ये प्राधान्य देणार आहोत. तर जवळजवळ 170 ते 78 दिव्यांग बांधवांनी आमच्या रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर उद्या त्याच्यासाठी स्पेशल युथ फॉर जॉब नावाची जी कंपनी आहे ती दिव्यांग बांधवांसाठी स्पेशल उद्या मुंबईवरून येत आहे.
पगाराचा प्रश्न आहे, काय पगार असेल, अंदाजे पगार काय असेल आणि टॉप मोस्ट पगार किती असेल?
आपल्याकडे उद्याच्याला सर कमीत कमी 15,000 रुपयेपासून ते जवळजवळ 65,000 रुपयेपर्यंतचं सर टॉप मोस्ट पेमेंट असणार आहे आपल्याकडे.
65,000 पगार देताय तुम्ही. कुठची कंपन्या आहेत ज्या 65,000 देणार? उत्सुकता आहे लोकांना.
65,000 ज्या कंपनीमध्ये आपण जॉब देणार आहोत त्या कंपनीमध्ये हुडास टेक्नॉलॉजी असेल किंवा वॉलस्टारसारखी जी काय IT company असेल या कंपनीमध्ये आपण जॉब देणार आहोत.
म्हणजे ITच्या लोकांना तुम्ही बोलवताय. ITचं किती रजिस्ट्रेशन झालं आणि ITच्या लोकांना काय आवाहन करणार आहात?
ITच्या लोकांना मी असं आवाहन करू इच्छितो की ITच्या कंपन्या या आपल्या दारात येत आहेत, तर जे हे काही संधी मिळते तर या संधीचं सोनं करा, अजिबात संधी सोडू नका.
सर, IT कंपन्यांचं आवाहन करताय, कसं बघताय? युवक मोठ्या प्रमाणात येत आहेत, 65,000ची जॉब कसं बघताय याकडे?
ॲक्च्युली खरं जर पाहायला गेलं तर 65,000 हे आम्ही कमी सांगितलं आहे. ॲक्च्युली पॅकेजेस खूप लाईक लाखभराच्या पुढे असतात. पण होतं काय की IT कंपनीच्या मुलाला एक राऊंड नाही, त्याला 4 राऊंडमध्ये त्या इंटरव्ह्यू क्रॅक करावा लागतो. आता पहिला त्याचा HR round इथे क्रॅक होईल, सेकंड राऊंड झाला तर तो होईल आणि बाकीच्या 2 राऊंडला त्याला प्रॉपर त्या कंपनीत जावं लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ITवाल्यांना पण माहिती आहे की 4 इंटरव्ह्यू क्रॅक केल्यानंतर आपलं कुठं सिलेक्शन होणार आहे. तर मला ITवाल्यांचं एकच म्हणणं आहे की कम्युनिकेशन स्किल, HR, ॲप्टी आणि टेक्निकल राऊंड ह्या तुमच्या खूप 4 महत्त्वाच्या गोष्टी आहे.
बोलू शकते बर.
त्या जर प्रिपरेशन करून आला तर डेफिनेटली तुमचं सिलेक्शन 100% होणार.
कंपन्यांनी तुला कसा प्रतिसाद?
काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. तुम्ही पण सहभागी होताय, कसा भव्य दिव्य सोहळा आहे?
हा अतिशय चांगल्या प्रकारे भव्य दिवस सोहळा आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे खूप वेगवेगळ्या कंपनी पार्टिसिपेट करत आहे. ह्याच्यामध्ये लाईक सरांनी, दीपक सरांनी सांगितल्याप्रमाणे टेक महिंद्रा आहे, युथ फॉर हब्स आहे, जे की हँडिकॅपसाठी आहे, दिव्यांग लोकांसाठी आहे. त्यानंतर मल्टीनॅशनल कंपनीसुद्धा आहे. त्यानंतर ॲक्सेस बँक आहे, ICICI बँकसुद्धा आहे आणि वेगवेगळ्या कोकणच्या, गोव्यातल्या पण म्हणजे वेगवेगळ्या कंपनीसुद्धा आहेत. तर खूप चांगला प्रतिसाद इथे भेटेल जॉब फेअरसाठी आणि खूप जास्त म्हणजे कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर वेल अँड गुड होईल हा जॉब फेअर आणि चांगला म्हणजे जास्तीत जास्त मुलांना ही संधी भेटेल.
कोकणी माणसं घाबरतात खरं तर असे जॉब फेअरला, काय आव्हान करणार आहात उद्या उपस्थित राहण्यासाठी?
घाबरण्यासारखं काही नाही आहे. जस्ट तुम्ही म्हणजे केव्हा इंटरव्ह्यू दिलेले नसते, पण फर्स्ट टाईम तुमची म्हणजे असेल की तुम्ही इंटरव्ह्यू द्याल, पण इतकं काही टफ नसते. तुम्हाला नॉर्मली ते क्वेश्चन्स वगैरे विचारतात, बेसिक क्वेश्चन्स असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जे इंटरव्ह्यूच्या स्किल्स वगैरे असतात, तुमच्या एज्युकेशनच्या बेसवर तुम्हाला ते क्वेश्चन्स विचारतात. तर जे तुमच्या रिझ्यूममध्ये मेन्शन आहे, तुम्ही जास्तीत जास्त ते म्हणजे करा आणि त्यानुसार तुमचा इंटरव्ह्यू होईल. All the best for all the candidates.
हे भव्य दिव्यता बघून असं वाटत नाही की एवढा मोठा जॉब फेअर होतोय आणि तो कोकणामधला, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल, गोव्यातही नोकऱ्या आहेत, कोल्हापूर, पुण्यामध्ये पण नोकऱ्या उपलब्ध आहेत. आज कोकणी माणूस मुंबईमध्ये जातो आणि कमी पगाराची नोकरी मिळतो. अशा वेळी जॉब फेअरचं कसं कौतुक करणार आहात?
अशा वेळी म्हणजे जास्तीत जास्त लोकांना जे कोकणहून म्हणजे सिंधुदुर्गहून दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे जाणार आहे जॉब फेअर करण्यासाठी, तर त्यांना म्हणजे अतिशय चांगला प्रतिसाद भेटेल आणि हे सगळं होईल.
धन्यवाद. तू काय सांगशील, हा जॉब फेअर आहे, तू पण बघतोय, चांगला प्रतिसाद मिळेल, काय वाटतं तुला?
हो सर, दरवेळेसच चांगलाच प्रतिसाद भेटतो आणि आपल्याकडे <clears throat> खूप साऱ्या कंपनी उपस्थित असतात इथे आणि उत्साह तर खूप असतो.
साधारण किती कंपन्या आहेत? किती कंपन्या आहेत अंदाजे?
एक 168 प्लस.
भव्य दिव्यता वाटते याची?
हो.
भव्य दिव्यता वाटते. अजून आपण जातोय, सर काय सांगाल, भव्य दिव्यता याची मोठी आहे, कंपनी आहेत खरं तर एक 12,000 तुमचं रजिस्ट्रेशन झालं आहे, अजून काय अपेक्षित रजिस्ट्रेशन आहे?
ॲक्च्युली आमच्याकडे जर खरं पाहायला गेलं तर 20,000 प्लस ओपनिंग आहे. गोवा असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, पण जास्तीत जास्त मुलं जर आले तर आम्ही डेफिनेटली प्रत्येक मुलाला इंटरव्ह्यू आम्ही त्याला फेस करणार आहोत आणि प्रत्येक मुलाला इंटरव्ह्यू कसा द्यायचा, त्याचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे हे आम्ही एक दिवसभरामध्ये शेड्यूल करणार आहे. भले आम्हाला 8 वाजू 9 वाजू, त्याला प्रत्येक शेवटच्या मुलापर्यंत आमची कंपनी थांबलेली असणार इथे डेफिनेटली.
पहिली जो उद्या फेअर स्टार्ट होतात, पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत, प्रत्यक्षात तुम्ही युवक किती वाजता येतील आणि किती वाजता याचं सुरुवात होईल?
<clears throat> साधारणपणे ज्या युवकांनी आपल्याकडे नोंदणी केलेली आहे अशा युवकांना आपण सकाळी 7 वाजल्यापासून जर इथं आव्हान केलेलं आहे. पालकमंत्र्यांचा जो दिलेली वेळ आहे, पालकमंत्र्यांनी आपल्याला सकाळी 8ची वेळ दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण मुलांना सकाळी 7 पासूनच्या आपण इथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. सगळ्या मुलांना 10,000पेक्षा जास्त मुलांना आपण 7 वाजताच टायमिंग दिल्यामुळे जितक्या लवकर येईल फर्स्ट कम फर्स्ट प्रेफरन्स असा राहील सर आपल्याकडे.
म्हणजे मोफत जेवणाची नाश्त्याची काय व्यवस्था केली आहे?
हां, आपल्याकडे जे विद्यार्थी लांबून लांबून येणार आहे ते अशा विद्यार्थ्यांना आपण नाश्त्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आपण दिवसभरामध्ये केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जर ऊन जास्त झालं, एखाद्या विद्यार्थ्याला चक्कर आली तर त्याच्यासाठी आपण मेडिकल स्टाफसुद्धा आपण उपलब्ध केलेला आहे आणि त्याच्यानंतर फायर ब्रिगेडसुद्धा आपण उपलब्ध केलेला आहे.
महत्त्वाची उत्सुकता लागली, हा कार्यक्रम कसा असणार आहे, कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे, सर काय सांगाल, कसं असणार आहे स्वरूप याचं?
कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे, ज्या मुलांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं किंवा नाही केलं अशा प्रत्येक मुलाला आपण इथे रजिस्ट्रेशन काउंटर आहे मेन गेटला, त्या मेन गेटला तो मुलगा आल्यानंतर त्याला एक ॲप्लिकेशन फॉर्म मिळणार आहे. त्या ॲप्लिकेशन फॉर्मवर त्याला एक नाश्त्याचं कुपन मिळणार आहे, नाश्त्यानंतर जेवणाचं कुपन मिळणार आहे. ते नाश्त्याचं कुपन आणि जेवणाचं कुपन घेऊन फॉर्म घेऊन तो इथं प्रिमायसेसमध्ये बसणार आहे. आपण आपले काही प्रतिनिधी आहे HR कंपनीचे, ते त्यांना गाईड करणार आहे, त्यांना काउन्सिलिंग करणार आहे आणि त्यानंतर आपण सिक्वेन्स वाईज ह्या रोटेशननी तिथे हेल्प डेस्क आहे. आता हा मंडपाचा एक पोर्शन झाला, अपोजिट साईडला इंटरव्ह्यू सेक्शन ठेवलेलं आहे, पण ह्या मुलांना इंटरव्ह्यू सेक्शनला जाताना त्या फिल्टरमधनं जावं लागणार, तिथं हेल्प डेस्क आहे. याच्यामध्ये काय होतं की 1 ते 100हून आपल्या 150हून कंपनी इथं बसलेल्या आहे, तर प्रत्येक मुलाला प्रत्येक स्टॉलला फिरण्याची गरज नाही, तिथं फिल्टरेशन झालेल्या कंपन्या तिथे होणार आहे आणि त्यांच्या एज्युकेशन वाईज त्यांचे नंबरिंग दिलेले आहे, त्यानुसार ते कुपन घेऊन प्रत्येक स्टॉलला आपल्या नंबरनुसार जाणार आहे. तर अशा प्रकारे या मुलांचं वे आपण ठेवलेला आहे आणि ज्या मुलांचं इंटरव्ह्यू झाला, राऊंड झाला, सेकंड राऊंड एक्झिट गेटने तो नाश्ता करून तसाच तो एक्झिट गेटने बाहेर पडेल, अशा प्रकारे हा आपण वे दिलेला आहे.
जो जॉब मिळणार आहे तो जीवनातली नोकरी म्हणजे आनंदाचा क्षण असतो, हे क्षण या लोकांच्या जीवनात येणार आहेत. उद्या कसा असेल उद्याचा दिवस?
सर खरं पाहायला जर गेलं ना, ॲक्च्युली हा आम्ही हे जे Yuva hub skill management private limited सुरू केली, ॲक्च्युली हा आमचा ब्लेसिंग इव्हेंट्स आहे, ब्लेसिंग वर्क आहे आमचं हे. आम्हाला माहिती आहे की याच्यातनं आम्हाला खूप काही दुवा भेटणार आहे. तसेच विशाल परब साहेबांच्या माध्यमातून आपण हा जॉब फेअर करतो आहे. डेफिनेटली हे खूप मोठं कार्य आहे. एका मुलाला जॉब भेटल्यानंतर त्याचं एक अख्खं घर चालतं आणि त्या घरावरती त्याचं ते कुटुंब डिपेंड असतं. तर डेफिनेटली सर आम्हाला आनंद होईल की एका मुलाला जरी जॉब भेटला तर आमच्यासाठी खूप मोठं आहे. आम्ही आज उद्या आम्ही निश्चित सांगू शकतो की जेवढे मुलं येतील तेवढ्या सगळ्या मुलांना प्लेस करण्याची जबाबदारी आम्ही उद्या घेतलेली आहे आणि डेफिनेटली आम्ही ती पूर्ण करणार आहोत.
प्लेस करताय तुम्ही, स्टॉल कसे आहेत, स्टॉल जे आहे प्रत्यक्षात किती स्टॉल आहेत?
प्रत्यक्षात आपण सध्या इथे 100 स्टॉलची आपण अरेंजमेंट केलेली आहे. ज्या कंपन्यांची रिक्वायरमेंट सेम टू सेम असणार आहे अशा कंपन्यांना आपण 2 कंपन्यांना एका स्टॉलमध्ये मर्ज करणार आहोत आपण. ह्याच्यामध्ये मी सगळ्यांना असं आव्हान करू इच्छितो की उद्या मुलांनी आल्यानंतर, उमेदवारांनी आल्यानंतर अगदी 5वी पास असणाऱ्या पण विद्यार्थ्यांनी इथं यावं आणि नोकरीची संधी घ्यावी.
सर शेवटचा प्रश्न, अंतिम टप्प्यात तयारी आलेली आहे, उद्या हा कार्यक्रम होतोय, काय आवाहन करणार आहात युवक युवतींना?
युवक युवतींना एकच आवाहन करतोय की तुम्ही बघा, जॉबसाठी एज्युकेशन करता, जॉबसाठी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाता, जायला यायला तुमचा एक्सपेन्स, काही मुलांकडे खरंच जायला पैसे नाही, राहायला पैसे नसतात, तर ही तुमच्या दारामध्ये तुमच्या कंपन्या आलेल्या आहे आणि तुम्हाला याच्या पलीकडे चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला कधीच मिळणार नाही. डेफिनेटली उद्याचा क्षण हा तुमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा क्षण आहे. इवन तुम्हाला उद्या येणं आहे, इंटरव्ह्यू देणं आहे आणि तुमच्या भवितव्याची चावी, भविष्याची चावी तुमच्या हातात आहे, हे तुम्ही ठरवायचं. डेफिनेटली सर्वांना मी आव्हान करतो की युवक युवतींनी पूर्ण इथं यावं. Definitely thank you.
धन्यवाद सर. हे आपल्यासोबत होते किरण राणे आणि दीपक सर. कशा पद्धतीने कार्यक्रम असेल? या ठिकाणी स्टेज उभारला जाईल, त्या स्टेजवर माननीय व्यक्ती असतील, यामध्ये सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, नारायणराव राणे असतील, माजी खासदार निलेश राणे असतील, आमदार नितेश राणे, भाजपचे सगळे कार्यकर्ते पाहायला मिळतील. याशिवाय ह्या ज्या खुर्च्या लावण्यात आल्या आहे, या बैठकीसाठी खुर्च्या लावण्यात आल्या आहे, हजारो खुर्च्यांची बैठकीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना दाखवू इच्छितो कशा पद्धतीने बैठक व्यवस्था करण्यात आली. याशिवाय अंतिम टप्प्यामध्ये जे काम चालू आहे हे स्टॉल आहे, तब्बल 120 ते 160 स्टॉल जे आहेत, हे स्टॉल या ठिकाणी प्रत्येक जॉब कंपनीचे स्टॉल जे आहेत उभारण्यात आलेले आहेत. या बाजूने सगळे स्टॉल असणार आहेत आणि ह्या स्टॉलमध्येच ज्या प्रत्येक युवक युवतींना कंपनीप्रमाणे या ठिकाणी जॉब जो आहे या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायची आहे. एकंदर जय्यत तयारी झालेली पाहायला मिळते आणि जय्यत तयारी होत असताना अंतिम टप्प्यामध्ये हे काम आलेलं आहे आणि उद्या जो जॉब फेअर होतोय हा न भूतो न भविष्यतो असा जॉब फेअर असणार आहे, याचा कोणताही वाद नाही. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग, भारतीय प्रदेश युवा मोर्चा आणि विशाल परब यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधुरत्न 2024चा जॉब फेअर 12 तारीखला सकाळी होतोय. सकाळी 6 वाजल्यापासून याचा शुभारंभ होईल आणि 8 वाजता पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते याचं अधिकृत उद्घाटन होईल. संपूर्ण दिवसभर हा जॉब फेअर असणार आहे. ज्या ज्या युवकांना युवतींना नोकरी मिळणार आहेत ते आपलं नोकरीचं नियुक्तीपत्र घेऊन इथून जाणार आहेत. याशिवाय एंट्री केल्यानंतर तुम्हाला 2 कुपन मिळणार आहे, एक नाश्त्याचं कुपन मिळणार आहे आणि दुपारचं जेवणाचं म्हणजे भोजनाचं कुपन असणार आहे. त्यामुळे निश्चितच हा जॉब फेअर हा न भूतो न भविष्यतो असा असेल. तब्बल 20 ते 25 हजार युवक युवतींना नोकरी उपलब्ध असल्यामुळे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरामन प्रसादसह भरत केसरकर, kokansad live, Sawantwadi, Sindhudurg.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.